सुजल गाव संकल्प. आज स्वच्छता व सुजलता या जनमोहिमेच्या शुभारंभाला आम्ही प्रतिज्ञा करतो की मी माझे गाव, ग्रामपंचायत स्वच्छ पाणी व शाश्वत विकासाकडे घेऊन जाण्याची सक्रिय भूमिका बजावेल. माझा हा प्रयत्न 2047 मध्ये विकसित भारताच्या निर्मितीसाठी एक मजबूत पाऊल असेल. असा भारत ज्याचा पाया स्वच्छता, सुरक्षित पाणी व सार्वजनिक जबाबदारीवर आधारित राहील. मी प्रतिज्ञा करते की मी स्वच्छतेच्या माझ्या स्वभावाचा व माझ्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असेल.
अविभाज्य भाग असेल.
हर घर जल कार्यक्रमांतर्गत निर्माण केलेल्या मालमत्तेचे
निर्माण केलेल्या मालमत्तेचे संरक्षण मी करेन.
संरक्षण मी करेल. जसे की नळ जोडणी,
जसे की नळ जोडणी,
पंप हाऊस, पाण्याच्या टाक्या व इतर पायाभूत सुविधा.
पाण्याच्या टाक्या व इतर पायाभूत सुविधा.
मी केवळ स्वच्छतेबद्दल जागरूक राहणार नाही,
मी केवळ स्वच्छतेबद्दल जागरूक राहणार नाही,
तर त्यावरील योग्य उपायासाठी लोकांना जागरूक करेन.
उपायासाठी लोकांना जागरूक करेन.
मी माझ्या घरात,
मी माझ्या घरात, गावात, शहरात
गावात, शहरात व जवळपासच्या परिसरात
व जवळपासच्या परिसरात
ओल्या आणि सुक्या कचऱ्याची योग्य प्रकारे
ओल्या आणि सुक्या कचऱ्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावीन.
विल्हेवाट लावीन. मी जलसंपत्तीसाठी सार्वजनिक
मी जलसंपत्तीसाठी सार्वजनिक जबाबदारीची जाणीव निर्माण करण्यासाठी जागरूकता पसरवेन.
जबाबदारीची जाणीव निर्माण करण्यासाठी जागरूकता पसरवेन. मी एकल वापर प्लॅस्टिकचा
मी एकल वापर प्लास्टिकचा
वापर करणार नाही
वापर करणार नाही
तथा प्लॅस्टिक कचऱ्याचे
तथा प्लास्टिक कचऱ्याचे
योग्य व्यवस्थापन करेन.
योग्य व्यवस्थापन करेन.
मी स्थानिक ठिकाणाचा स्वच्छ
मी स्थानिक ठिकाणाचा स्वच्छ सुरक्षित पाण्यासाठी
व सुरक्षित पाहण्यासाठी जलस्रोताचे महत्त्व स्थानिक समुदायाला जागरूक करेन. मी घाण निर्माण करणार नाही, कोणालाही तसे करू देणार नाही किंवा इतरांना तसे करताना पाहणार नाही.
मी नळाची गळती तात्काळ दुरुस्त करेन व ब्रश करतेवेळी नळ बंद करेन. स्वच्छतेचे हे कर्तव्य मी खऱ्या श्रद्धेने आणि निष्ठेने पार पाडेन, जेणेकरून माझे कुटुंबच नाही तर माझा समाज व माझा देश स्वच्छतेचे उदाहरण बनेल. मी स्वच्छतेसोबतच पाण्याचा प्रसाद म्हणून वापर करेन व त्याचा चांगला वापर करेन आणि अशुद्ध पाण्याची योग्यरित्या विल्हेवाट लावेन. मी आजपर्यंत जे योगदान दिले, जरी मी अद्याप दिले नसले तरी आतापासून, आजपासून मी माझ्या गावात, माझ्या परिसरात, माझ्या शहरात व माझ्या कामाच्या ठिकाणाच्या लोकांना जागरूक करेन. मी आज प्रतिज्ञा करतो की माझ्या व्यतिरिक्त किमान 10 लोकांना या मोहिमेचा भाग बनवीन, जेणेकरून आपला देश संपूर्ण स्वच्छता व सुजलतेकडे म्हणजेच हर घर जल या दिशेने जाऊ शकेल. मी पिण्याच्या पाण्याची नियमित उपलब्ध होण्यासाठी भूजल पुनर्भरण संबंधित कामे करेन. जलशक्ती अभियानात मी पूर्ण.